दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील सनमार्ट सुपर शॉपी आणि रॉयल ॲग्रो सर्व्हिसेस ही दोन दुकानं फोडून सुमारे सहा लाख सहासष्ट हजार नऊशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल चोरणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचा संगमनेर तालुका पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणात चौघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर पाचवा चोरटा हा विधी संघर्षग्रस्त बालक आहे. रॉयल ॲग्रो सर्व्हिसेस आणि सागर नारायण राहणे यांचे सनमार्ट सुपर शॉपी ही दुकानं अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली होती. तसा गुन्हा तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक स्थापन केलं गेलं. तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी हे म्हसोबा झाप, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचं निष्पन्न झालं. पोलीस उपनिरीक्षक Mahesh Shinde, head constable Ashish Arwade, Sachin Ugale, constable Pramod Chavan यांनी पारनेर या ठिकाणी जाऊन सखोल तपास करत भाऊसाहेब गंगाधर दुधवडे वयवर्षे एकवीस, साहेबराव भाऊ दुधवडे वय तीस आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक वयवर्ष सोळा, संदीप उर्फ गोपी बारकू दुधवडे वयवर्ष वीस, संजय बबन दुधवडे वयवर्ष एकवीस यांना ताब्यात घेतलं गेलंय. पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून तीस जुलैपर्यंत न्यायालयानं त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, उपनिरीक्षक महेश शिंदे, हेड कॉन्स्टेबल आशिष आरवडे, सचिन उगले, अमित महाजन, प्रमोद चव्हाण, बाबासाहेब शिरसाट आणि सचिन सोनवणे यांच्या पथकानं केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.